राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदी सरकारच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सरकारी कामासाठी अधिकाऱ्यांच्या भेटीची वेळ ऑनलाईन ठरविता येणार. एलपीजी गॅस सिलिंडर आणणाऱ्या कर्मचाऱ्यांना सोबत वजन काटा आणणे बंधनकारक. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठका घ्याव्यात, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे. नेहरू इंग्लिश स्कूलचे दैदिप्यमान यश. पिंपळगाव सोसायटीच्या चेअरमॅनपदी प्राध्यापक किशनराव किनवटकर यांची अविरोध निवड. देशात यंदा 70 ते 75 लाख गाठी कापूस शिल्लक राहण्याची शक्यता. आता बातमीपत्र विस्ताराने. मोदी सरकारच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या पोर्टलद्वारे सामान्य जनतेसाठी आता एक खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे आता सरकारी अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी रांगेमध्ये ताटकळत उभे राहणे किंवा एखाद्याची खुशामत करण्याचा सामान्याचा त्रास टळू शकतो, कारण या पोर्टलद्वारे नागरिकांना सरकारी अधिकाऱ्यांच्या आगाऊ भेटीची वेळ ऑनलाईन पद्धतीने निश्चित करता येणार आहे. राष्ट्रीय माहिती केंद्राकडून हाताळण्यात येणारे myvisit.government.in हे पोर्टल डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आले आहे. हे पोर्टल केंद्र सरकारच्या सर्व कार्यालयाशी आणि खात्यांशी जोडण्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनातील सनदी अधिकारी देखील सामान्यांशी संवाद साधू शकणार आहेत. या पोर्टलला भेट देणाऱ्या प्रत्येकाची माहिती स्वयंचलित पद्धतीने डेटाबेसमध्ये साठविण्यात येणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांशी भेट निश्चित करण्यासाठी नागरिकांना एक साधा नोंदणी अर्ज भरावा लागणार आहे. यामध्ये भेट देऊ इच्छिणाऱ्यांना स्वतःचे नाव, पत्ता यासारखी प्राथमिक माहिती भरून द्यावी लागणार आहे. ही अर्ज नोंदणी करण्यासाठी आधार कार्ड क्रमांक देणे गरजेचे आहे. त्यानंतर आपापल्या कोणत्या विभागातील अधिकाऱ्यांची भेट घ्यावयाची आहे आणि कोणत्या हेतूने भेट घ्यायची आहे ते कारण ऑनलाईन अर्जात नमूद करावे लागणार आहे. हा अर्ज भरून झाल्यानंतर अर्जदाराला नोंदणी क्रमांक देण्यात येईल. या नोंदणी क्रमांकाद्वारे अर्जदार प्रत्येक वेळी आपल्या अर्जाची स्थिती जाणून घेऊ शकेल. सध्या माहिती अधिकारांतर्गत अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी ही सुविधा उपलब्ध आहे. अर्जदारांकडून ज्याला ज्या अधिकाऱ्याला भेटायचे आहे तो योग्य असल्याची पडताळणी किंवा खातरजमा झाल्यानंतर संबंधित अर्जाला मंजुरी देण्यात येईल. त्यानंतर अर्जदाराला मोबाईल मेसेज किंवा ईमेलद्वारे सरकारी अधिकाऱ्यांच्या भेटीची वेळ कळविण्यात येणार आहे.
तुम्ही एलपीजी ग्राहक सिलेंडर मागविलात आणि तुमची फसवणूक झाली असेल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. आता सिलेंडर आणणाऱ्या कर्मचाऱ्यांना आपल्यासोबत वजन काटा आणावा लागणार आहे. हा वजन काटा आणला नाही तर संबंधित कर्मचाऱ्यांना सिलेंडर घरपोच करताना काही कर्मचारी गॅसची चोरी करतात. परिणामी घरगुती सिलेंडरमधील गॅस कमी भरतो. याबाबत अनेक तक्रारी होत्या. आमच्या घरचा सिलेंडर लवकर संपला, आणखी काही दिवस जायला हवे होते, अशी गृहिणींची चर्चा नेहमी ऐकायला मिळते. ही चर्चा आता ऐकायला मिळणार नाही. दरम्यान सरकारने सिलेंडर बरोबर वजन काटा बंधनकारक केल्याने गॅस चोरीला जात होता यावर शिक्कामोर्तब झाला आहे. सिलेंडर घरपोच पोहोचविणारे आपल्यासोबत वजन काटा नेत नव्हते, त्यामुळे ग्राहकाला आपली फसवणूक झाली आहे की नाही याबाबत काहीही माहिती मिळत नव्हती. आता वजन काटा बंधनकारक केल्याने ही फसवणूक टळणार आहे. कायदा माप पद्धती विभागाच्या नियमानुसार गॅस सिलेंडर पोहोचवणाऱ्या कर्मचाऱ्यांना वजन करणारे उपकरणाद्वारे गॅस सिलेंडरचे वजन करून देण्याची गरज आहे. जर 14.2 किलोग्रॅमपेक्षा कमी वजन मिळाले तर संबंधित गॅस एजन्सी विरोधात तक्रारही दाखल करता येणार आहे. गॅस सिलेंडर कमी वजनाचा दिला म्हणून ही तक्रार दाखल करता येणार आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशांचा अहवाल देऊन पेट्रोलियम मंत्रालयाने तेल कंपनींना निर्देश दिलेत. एलपीजी सिलेंडर पोहोचविणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत वजन मोजण्याचे उपकरण आवश्यक आहे आणि त्याने ग्राहकांसोबत सिलेंडरचे वजन करून देणे बंधनकारक आहे. येत्या 15 जून पासून जिल्ह्यातील शैक्षणिक सत्राला सुरुवात होत असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठका 13 जून ते 14 जून रोजी घेऊन नव्या सत्राचे नियोजन करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केले आहे. शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीला शाळा व परिसराची स्वच्छता तसेच शैक्षणिक वर्षातील नियोजन याविषयी शाळा व्यवस्थापन समितीमध्ये चर्चा होणे अपेक्षित आहे. नांदेड जिल्ह्यातील दहावीचा निकाल 81% लागला असून हा निकाल समाधानकारक वाटत असला तरी मराठवाडा व महाराष्ट्रातील शेवटच्या जिल्ह्यांमध्ये हा निकाल मोडतो ही चिंताजनक बाब आहे. दहावीच्या निकालाचा पाया हा शाळेतील पहिली ते चौथी या प्राथमिक शाळा याचा असतो, ते आपल्याला विसरून चालणार नाही. नांदेड जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता तपासण्यासाठी चौथी व सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल हा एक मार्ग उपलब्ध आहे. शिष्यवृत्ती परीक्षेची मागच्या वर्षातील टक्केवारी पाहिली असता दुर्दैवाने या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचा क्रमांक राज्यातील 36 जिल्ह्यात 36वा लागतो. त्यामुळे मुलांच्या गुणवत्तेकडे डोळेझाक करणे किंवा मुलांना शाळेत पाठविले म्हणजे ते आपोआप समजूतदार होतील असे नाही. या वर्षभरात शाळेत काय चालते याकडे दुर्लक्ष करणे स्वतःच्या कुटुंबाच्या हिताचे नाही, कारण आपला मुलगा अभ्यासात कच्चा राहिला तर त्याचे वाईट परिणाम त्या शिक्षकांना किंवा समाजाला नाही तर आपल्या कुटुंबांना भोगावे लागतात. ही बाब वस्तुस्थिती पाहिली असता शाळा व्यवस्थापन समितीच्या या बैठकाचे अनन्यसाधारण महत्त्व शाळा व्यवस्थापन समितीच्या व पालकांच्या लक्षात येईल. नांदेड जिल्ह्यातील या चिंताजनक शैक्षणिक वस्तुस्थितीचा गांभीर्याने विचार करून नांदेड जिल्हा परिषदेने दिनांक 17 जून रोजी विशेष सर्वसाधारण सभेचे आयोजन केले आहे.
या सभेत जिल्हास्तरीय नियोजन व धोरणात्मक उपाययोजना ठरविल्या जाणार आहेत. 13 जून रोजी तालुकास्तर होणाऱ्या बैठकीत पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक, सरपंच, ग्रामसेवक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना निमंत्रित करण्यात आले आहे. शाळा स्तरावर मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकांमध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक पालक संघ आणि मीना मंचचे सदस्य यांच्या उपस्थितीत या बैठका होणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड शहरामध्ये नेहरू इंग्लिश स्कूलचे नाव आपल्या गुणवत्तेसाठी वादातीत आहे. दरवर्षी या शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादित करीत असतात. गत 42 वर्षापासून नेहरू इंग्लिश स्कूलचा 10वीचा निकाल 90% किंवा त्यापेक्षा जास्तच लागत आलेला आहे. याही वर्षी शाळेचा निकाल 91.54% लागला असून उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे. मार्च 2015च्या 10वीला एकूण 71 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 19 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले असून प्रथम श्रेणीत 19 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. एकूण 65 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यापैकी विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी कुमारी प्रिया सतीश गौंड हिला 96.20% तर गौरव गोविंद भट्टड 95.40% तसेच प्रियंका लोया 95%, शिवम मोहनराव रासकोडा 92.20%, विनीत रमेश कोमटी 91.20% व स्नेहा रमेश महाबळे 90% गुण प्राप्त करून उज्ज्वल यश संपादित केले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाशजी गिल्डा, उपाध्यक्ष रामनारायणजी काबरा व सचिव प्रकाशजी मालपाणी व इतर संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी अभिनंदन केले आहे. किनवट तालुक्यातील पिंपळगाव हा 100% आदिवासी बहुल सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमॅनपदी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक किशनराव किनवटकर यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. एकूण 11 सदस्य असलेल्या पिंपळगाव सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत किनवटकर पॅनलचे 8 तर इतर 3 सदस्य निवडून आले. सहाय्यक सहकार अधिकारी मुकेश सावळेश्वरकर यांच्या अध्यक्षतेखाली 1 जून रोजी चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन निवडीची प्रक्रिया पार पडली.
चेअरमॅन पदासाठी प्राध्यापक किशनराव किनवटकर यांचा तर व्हाईस चेअरमॅन पदासाठी भोजन्ना सातुरकर यांचे एकच अर्ज दाखल झाल्याने पीठासन अधिकारी सावळेश्वरकर यांनी प्राध्यापक किनवटकर व सातुरकर यांची अविरोध निवडीची घोषणा केली. 100% आदिवासी बहुल असलेल्या या सोसायटीच्या शेतकरी सभासदांना कर्ज पुरवठा व शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्राधान्यतेने प्रयत्न करू, अशी ग्वाही निवडीनंतर प्राध्यापक किनवटकर यांनी दिली. त्यांच्या निवडीबद्दल नारायणराव सिडाम, गंगन्ना नेमानीवार, के मूर्ती, मतीन कुंदन, दीपक नेमानीवार, जाफर चिखलीकर, सिराज जिवानी, प्रमोद भुरेवार, सुनील एंड्रलवार, बाबूराव औद्धीकर, स्वामी नुतपेल्लीवार, प्रवीण आयलेनीवार यांनी अभिनंदन केले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. देशात यंदा 70 ते 75 लाख गाठी कापूस शिल्लक राहण्याची शक्यता आहे. मात्र नवीन हंगामातील बाजारभावांवर सध्याचा स्टॉकचा फारसा परिणाम होणार नाही, असे मत जिनिंग उद्योगातून व्यक्त केले जात आहे. यंदा मान्सून कमी असल्यामुळे कापूस पेरा खूप घटणार नाही, कारण कमी पावसाच्या भरोशाचे पीक म्हणून राज्याच्या कोरडवाहू भागात कपाशी हा भक्कम पर्याय असतो. उलट मान्सून लांबल्यास सोयाबीन उत्पादक शेतकरी काही प्रमाणात कपाशीकडे वळण्यास संधी आहे, जिनिंग चालकांना वाटते. देशात गेल्या हंगामात कापूस उत्पादन 370 ते 375 लाख गाठीचे झाले आहे. मिल उद्योगातून 285 लाख गाठीची मागणी राहील, तसेच 15 लाख गाठीचा वापर किरकोळ उद्योगाकडून केला जाईल. त्यामुळे 300 लाख गाठीचा हा हिशोब गृहीत धरला कॅरी ओव्हर स्टॉक 70 ते 75 लाख गाठीचा दिसतो आहे. मात्र बांगलादेशाची निर्यात तसेच नवीन उद्योगातून मागणी चालू राहिल्यास हा स्टॉक भराभर कमी होऊ शकतो, अशी माहिती जिनिंग उद्योगातून सूत्रांनी दिली आहे. दरम्यान राज्यात गेल्या हंगामात 41,92,000 हेक्टरवर कपाशीचा पेरा झाला होता. कमी पावसामुळे गेल्या हंगामात कापूस उत्पादन 25% घसरून 66 लाख गाठीपर्यंत राहण्याचा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर प्रकरणाच्या कागदपत्राची चौकशी करणार भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे. बांगलादेश कसोटीत दुसऱ्या दिवसाचा सामना रद्द. देगलूरमध्ये पोलिसांची दादागिरी, वाहनधारकांना दंड न करता शिवीगाळ. राज्यात सोयाबीनच्या भावात 50 ते 100 रुपये घट. आजचे सुविचार: सर्वच प्रश्न सोडवून सुटत नसतात, काही प्रश्न सोडून दिले की सुटतात. प्रभाकर काळे, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदी सरकारच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सरकारी कामासाठी अधिकाऱ्यांच्या भेटीची वेळ ऑनलाईन ठरविता येणार. एलपीजी गॅस सिलिंडर आणणाऱ्या कर्मचाऱ्यांना सोबत वजन काटा आणणे बंधनकारक. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठका घ्याव्यात, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे.
नेहरू इंग्लिश स्कूलचे दैदिप्यमान यश. पिंपळगाव सोसायटीच्या चेअरमॅनपदी प्राध्यापक किशनराव किनवटकर यांची अविरोध निवड. देशात यंदा 70 ते 75 लाख गाठी कापूस शिल्लक राहण्याची शक्यता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.